दिल्ली गेट येथे अतिक्रमण कारवाई दरम्यान महानगरपालिका कर्मचारी व व्यावसायिकांमध्ये बाचाबाची. छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी व रस्ते नियोजनबद्ध करण्याच्या उद्देशाने महानगरपालिकेने आज सकाळपासून हर्सुल टी पॉईंट ते दिल्ली गेट या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली. मात्र काही नागरिकांनी या कारवाईला विरोध केल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 30 ते 40 लहान मोठी अतिक्रमणे काढण्यात आली आहेत. यात टपऱ्या, फळ फळावळ विक्रेत्यांचे हातगाडे, पत्र्यांचे शेड, अनधिकृत पत्र्यांचे गाळे तसेच काही ठिकाणी रस्त्यावर आलेल्या पक्क्या बांधकामाचा समावेश आहे. मात्र या मोहिमेचा मोठ्या इमारतीच्या व मालमत्ताधारकाकडून तीव्र विरोध करण्यात येत आहे. सकाळपासूनच काही मोठ्या इमारतींचे मालक व व्यावसायिक रस्त्यावर उतरले होते. त्यांनी महापालिकेच्या कारवाईविरोधात जोरदार घोषणाबाजी केली व कारवाई थांबवण्याची मागणी केली. मात्र प्रशासनाने कोणत्याही दबावाला बळी न पडता ठरलेल्या नियमानुसार 60 मीटरच्या रुंदीच्या रस्त्याच्या अडथळ्यावर कारवाई सुरूच ठेवली, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. यावेळी पोलीस प्रशासनातर्फे मोठा बंदोबस्तही लावण्यात आला होता.